जर वाईट सवयी वेळेनुसार बदलल्या नाहीत, तर त्या सवयी आपला वेळ खराब करतात. एकटेपणा आपल्याला शिकवतो की प्रत्यक्षात आपल्याशिवाय आपले कोणीच नाही. ज्याला तुमची किंमत नाही, अशा व्यक्तीला सोडून जाणे चांगले. कधीही एखाद्याला इतके खास समजू नका की तो तुमच्या समस्यांचे कारण बनेल. अहंकाराने बोलून कोणालाही दुखवू नका, कारण वेळ अभिमान पुसून टाकते आणि एखाद्या व्यक्तीला असे बनवते की कोणीही त्याची पर्वाही करत नाही. इतरांच्या आयुष्यात तुमचे स्थान शोधणे थांबवा. विश्वास ठेवा, तरच तुम्हाला खरी शांती मिळेल. मी नाती जवळून पाहिली आहेत. लोक एका क्षणात बदलतात. जर तुम्हाला लोक तुम्हाला चांगले म्हणायचे असतील, तर तुमचे नाव चांगले ठेवा, कारण दुसरा कोणताही मार्ग नाही. आयुष्यात कधी कधी यशस्वी लोकांचा सहवास ठेवावा, कारण त्यांच्याकडे अभिमान नसतो तर अनुभव असतो. मी काळ जवळून पाहिला आहे. तो सर्वोत्तम लोकांनाही बदलतो. प्रत्येकामध्ये लढण्याची ताकद असते. फरक एवढाच आहे की काहींना विजय आवडतो आणि काहींना प्रेमाची नाती. काही स्वप्ने अशी असतात जी आपण इच्छा असूनही पूर्ण करू शकत नाही. आपण आपले प्राण अर्पण केले, पण आपल्याला महत्त्वही दिले गेले नाही. जेव्हा खिसा रिकामा असतो तेव्हा नाती मोजली जातात आणि जेव्हा खिसा भरलेला असतो तेव्हा तीच नाती डायरीच्या पानांमध्ये लिहिली जातात. आजच्या युगात खूप चांगले असणे ही देखील एक वाईट सवय बनली आहे. आपण लहान सहान गोष्टींवर तुटतो, कारण आपण मनातून नाही तर मनातून विचार करतो. मी स्वतःला आतून आणि बाहेरून वेगळे करू शकत नाही, म्हणूनच मी अनेकदा एकटा दिसतो. नेहमी आवश्यक तितके जवळ राहा आणि आवश्यक तितकेच बोला. जेव्हा तुम्हाला झोप येत नाही, तेव्हाच तुम्हाला समजते की शांती ही संपत्ती आणि प्रसिद्धीपेक्षा जास्त मौल्यवान आहे. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची किंवा नात्याची ओळख करून द्यायची असेल, तर फक्त हे सांगा, "मी अडचणीत आहे." जे काही मर्यादेपलीकडे जाते ते केवळ विनाशाकडे घेऊन जाते, मग ते प्रेम असो किंवा अहंकार. लोकांचा असा विश्वास आहे की रावणाचा मृत्यू त्याच्या अहंकारामुळे झाला, परंतु सत्य हे आहे की त्याच्या स्वतःच्या लोकांच्या विश्वासघातानेही त्याला खाली आणले. कधी कधी मला वाटते, मिरच्या खाल्ल्यानंतरही पोपट गोड बोलतो, पण साखर खाल्ल्यानंतरही माणूस इतका कडू का बोलतो? खरे लोक अनेकदा स्वार्थी आणि चाकोरी लोकांइतके हृदयात जागा बनवू शकत नाहीत. गरिबी आणि जवळीक ही दोन्ही माणसाला सर्वात जास्त रडवतात. मी मित्रांची मैत्री आणि जगाची संसारिकता पाहिली. जेव्हा वेळ येते तेव्हा प्रत्येकजण आपापल्या मार्गाने जातो. जिथे तुम्हाला आदर मिळत नाही तिथे जाऊ नका आणि जिथे तुम्हाला आदर मिळतो तिथे कोणाचाही अनादर करू नका. लहान विचारसरणीचा माणूस स्वतः प्रगती करत नाही किंवा इतरांना प्रगती करू देत नाही. तुमचे मन इतके मजबूत करा की तुम्ही सर्व काही स्वतःवर घेणे थांबवा. भविष्याची काळजी करू नका. जसे देवाने आजपर्यंत तुमची काळजी घेतली आहे, तसेच तो भविष्यातही सर्व काही ठीक करेल. काही लोकांचे मन विषापेक्षाही जास्त विषाने भरलेले असते. उशिरा काहीतरी बना, पण नक्कीच काहीतरी बना, कारण जेव्हा वेळ येते तेव्हा लोक कल्याणाबद्दल विचारत नाहीत तर स्थितीबद्दल विचारतात.
या छोट्याशा आयुष्याने मला एक मोठा धडा शिकवला आहे. नाती जपा, पण अपेक्षा ठेवू नका. जर तुम्हाला राजासारखे जगायचे असेल, तर प्रथम तुम्हाला गुलामासारखे कठोर परिश्रम करावे लागतील. कधीही कोणाच्या खांद्यावर डोके ठेवून झोपू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती निघून जाते तेव्हा रेशमी उशी देखील सांत्वन देत नाही. इतरांवर नियंत्रण ठेवणे ही ताकद नाही, खरी ताकद स्वतःवर नियंत्रण ठेवणे आहे. कौशल्य असणे म्हणजे काही अर्थ नाही. खरा विजय तेव्हा मिळतो जेव्हा तुमची कौशल्ये योग्य रीतीने वापरली जातात. हरवलेल्या वस्तूवर रडू नका, तुमच्याकडे जे आहे ते वाया घालवू नका. आपला पराभव यात नाही की कोणीही आपल्याला ओळखत नाही. खरा पराभव यात आहे की आपण स्वतःला ओळखत नाही. मृत्यूपूर्वीही एक मृत्यू आहे, फक्त तुमच्या प्रेमापासून वेगळे होण्याचा प्रयत्न करा. इतका आंधळा विश्वास ठेवू नका की तुम्ही स्वतःचे खरे चेहरे ओळखू शकत नाही. निष्ठावान लोक प्रत्येकासाठी मरत नाहीत. त्यांना त्यांचे वचन पाळणाऱ्या लोकांची आवश्यकता असते. प्रेम करणारे सर्वत्र मिळतात. चांगल्या लोकांची परीक्षा घेऊ नका, कारण ते पाण्यासारखे असतात. त्यांना दुखापत झाली की ते तुटत नाहीत, ते शांतपणे वाहून जातात. बरेच लोक विचारतात, वाईट विचार मनात का येतात? खरं तर हे विचार मनावर इतके अधिराज्य गाजवतात की माणूस योग्य निर्णय घेऊ शकत नाही. एके दिवशी असे होईल की लोक फक्त "जर तो मला आठवत नसेल तर मी का आठवू?" असे म्हणून विसरून जातील. असे म्हणतात की पैशाने सर्व काही खरेदी करता येते, पण एखाद्याला तुटलेला विश्वास विकत घेण्याचा प्रयत्न करा. हे विचित्र आहे, मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नाही, परंतु प्रत्येकाकडे थांबण्यासाठी वेळ आहे. योग्य कृती म्हणजे ज्याचा हेतू योग्य आहे, जरी निकाल उशिरा लागला तरी. जर तुम्हाला वेळ कधी निघून गेला हे कळले नाही, तर समजून घ्या की वेळ चांगला जात आहे. जिथे प्रत्येकजण हिंमत गमावतात, तिथूनच इतिहास घडवणारे सुरू होतात. जर तुम्हाला काही बदलायचे असेल तर तुमचा स्वभाव बदला. जागा किंवा माणसे बदलून काहीही साध्य झाले नाही. चांगले काळ फक्त त्यांनाच येतात जे कोणाचेही वाईट नको असतात. सर्व काही धोक्यात आल्यावर जीवनाचा वेग दुप्पट होतो. खरी जवळीक ती असते जी डोळ्यात भरून येते, नाहीतर लाखो लोकांमध्येही ती शोधणे कठीण आहे. अहंकार माणसाला आंधळा करतो. न स्वतःच्या चुका दिसतात, न इतरांचे चांगलेपणा. लक्षात ठेवा, कोणीही कोणाशिवाय मरत नाही. काळ सर्वांना जगायला शिकवतो. रडल्याशिवाय तहानही भागत नाही, म्हणून विचार करा की जीवन कसे सोपे असू शकते. सौंदर्य चेहऱ्यावर आणि कपड्यात नसावे, तर हृदयात आणि विवेकात असावे.
माणसाचे वास्तव त्याच्याकडे जे आहे त्यात नसते, तर त्याच्या आत जे आहे त्यात असते. काळ कुप्रसिद्ध आहे, प्रत्यक्षात बदलणारे लोक असतात. चांगला माणूस त्याच्या सत्याने ओळखला जातो, अन्यथा चांगल्या गोष्टी भिंतींवरही लिहिलेल्या असतात. बाहेरून शांत दिसण्यासाठी आत अनेक लढाया लढाव्या लागतात. भेटण्याची संधी मिळाल्यावरच राग राहतो, अन्यथा हरवल्यावर शोधूनही सापडत नाही. आधी स्वतःवर लक्ष केंद्रित करा, नंतर वेळ मिळाला तर तो इतरांना द्या. ते स्वार्थी हेतूने जोडलेले होते आणि आम्ही स्वार्थी हेतूच संपवला. वाईट काळ हा तिजोरीसारखा असतो, तिथून यशाची शस्त्रे बाहेर पडतात. जे तुमच्यासाठी जीव देण्यास तयार असतात त्यांच्यासाठी जगा. कितीही लोक तुम्हाला ओळखतात हे महत्वाचे नाही. तुम्ही जे विचार करता ते तुम्ही व्हाल.
जर तुम्ही चांगले विचार केले तर ते चांगले होईल, जर तुम्ही वाईट विचार केले तर ते वाईट होईल. म्हणूनच नेहमी सकारात्मक विचार करा. हृदय मोठे असले पाहिजे. प्रत्येकजण मोठे बोलतो. पायाला झालेली दुखापत आपल्याला काळजीपूर्वक चालायला शिकवते आणि मनाला झालेली दुखापत आपल्याला शहाणपणाने जगायला शिकवते. आवाजात खूप ताकद असते. कडू बोलणाऱ्यांचा मध विकला जात नाही आणि गोड बोलणाऱ्यांचा मिरच्याही विकला जातो. झोप ही एक विचित्र गोष्ट आहे. जर ती आली तर ती तुम्हाला सर्व काही विसरायला लावते. जर ती आली नाही तर ती तुम्हाला सर्व काही आठवते. जगातील लोक चांगल्या गोष्टींवर शंका घेतात, परंतु वाईट गोष्टींवर लगेच विश्वास ठेवतात. माणसाला फसवणूक झाल्यामुळे जितके शहाणपण मिळते तितके बदामापासून मिळत नाही. पैसा माणसाला वरच्या मजल्यावर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैसे वरच्या मजल्यावर घेऊन जाऊ शकत नाही. लक्षात ठेवा, जो डोंगरावर चढतो तो नेहमी वाकून चालतो आणि जो खाली उतरतो तो अहंकाराने चालतो. वाकणे हे वाढीचे लक्षण आहे, अहंकार हे पडण्याचे लक्षण आहे. हो, खरा अर्थ असा आहे की आपल्याला का माहीत आहे? लक्षात ठेवा, अभिमानाची शक्ती देवालाही राक्षस बनवते आणि नम्रतेची शक्ती राक्षसालाही देव बनवते. लोक म्हणतात, तुमच्या नशिबात जे आहे ते तुम्हाला मिळेल. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नशिबावर नाही तर कठोर परिश्रमावर विश्वास ठेवा. जे लोक नशिबावर अवलंबून असतात ते नेहमीच हरतात. यशस्वी होण्यासाठी व्यक्तीने संघटित असणे महत्त्वाचे आहे, कारण संघटित नसलेले काम कधीही आनंद आणि यश देत नाही. अनावश्यकपणे पैसे खर्च करू नका, ते जतन करा, जेणेकरून ते कठीण काळात वापरता येतील. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट आहे, मग ते सौंदर्य असो वा संपत्ती. म्हणूनच त्यांचा अभिमान बाळगणे योग्य नाही. प्रेम आणि आसक्तीमध्ये मोठा फरक आहे. प्रेम मुक्त करते, आसक्ती कमकुवत करते. जर तुम्हाला लहान व्यक्तीकडूनही शिक्षण मिळाले तर तुम्ही ते घेण्यास मागे पुढे पाहू नये. आळशी व्यक्तीकडे वर्तमान किंवा भविष्य नसते. कधीही असे म्हणू नका की तुमच्याकडे वेळ नाही. यशस्वी लोकांकडेही आपल्या इतकाच वेळ असतो. भूतकाळ विसरणे चांगले, कारण त्यात कोणतीही सुधारणा होऊ शकत नाही. मातीचा दिवा रात्रभर अंधाराशी लढतो. म्हणून विचार करा, तुम्ही देवाची निर्मिती आहात. घाबरण्याचे काय कारण आहे? जो माणूस आपले दुःख व्यक्त करू शकत नाही तोच सर्वात जास्त रागवतो. अश्रू हे पाण्यासारखे असतात, जोपर्यंत ते हृदयाशी संबंधित नसतात. आसक्ती संपताच गमावण्याची भीती देखील निघून जाते, मग ती वस्तू असो, संपत्ती असो किंवा नाते असो. आतून बलवान असलेलाच क्षमा करू शकतो, अन्यथा कमकुवत लोक सोडाच्या आगीत जळत राहतात. चूक विसरून जा, पण त्यातून मिळालेले धडे नेहमी लक्षात ठेवा. तुमच्याबद्दल सर्वांना सर्व काही सांगू नका. उद्याच त्याच गोष्टी तुमच्या विरुद्ध वापरल्या जाऊ शकतात. जर तुम्हाला काही मिळवायचे असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा, आधार देऊ नका, कारण आधार कधीही गमावला जाऊ शकतो. फसवणूक आणि अन्यायातून मिळणारा आनंद माणसाला भीती आणि अस्थिरतेकडे घेऊन जातो. मर्यादेपलीकडे कोणालाही उपलब्ध असणे म्हणजे स्वतःचे महत्त्व गमावण्यासारखे आहे. आज संघर्ष सुरू असताना आणि बाहेर शांत राहावे लागताना मनाचा गोंधळ आणखी वाढतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही प्रतिभा असते, पण बऱ्याचदा लोक इतरांसारखे बनण्याच्या इच्छेने त्यांची खरी ओळख गमावून बसतात. तुम्ही वेळेला कितीही धरले तरी ते निसटून जाते. मला नातेसंबंधांच्या लांब रांगेची काळजी नाही, खऱ्या मनाची एक व्यक्ती पुरेशी असते.
तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी काही लोक अजूनही ते सिद्ध करतात की ते तुमचे नाहीत. ज्याचे मन स्वच्छ असते तेच हृदयात स्थान बनवतात, जसे गाठ नसलेला धागा सुईत जातो. यशस्वी होण्यासाठी समस्या विसरून जा, पण त्यातून मिळालेले धडे नेहमी लक्षात ठेवा. एखाद्यासाठी सर्वस्व अर्पण करणे सोपे आहे, पण त्या त्यागाची कदर करणारा माणूस शोधणे कठीण आहे. जर देव आपले भाग्य लिहित असेल, तर त्याने निश्चितच सर्वात सुंदर भाग्य लिहिले असते. पण वास्तव असे आहे की भाग्य आपल्या कृती आणि निर्णयांनी बनते, देवाच्या इच्छेने नाही. प्रेम आणि शौर्यात फक्त इतकाच फरक आहे की श्रीकृष्ण गोवर्धनला आपल्या बोटावर उचलतो, पण दोन्ही हातांनी बासरी वाजवतो. जो तुमच्यासाठी नतमस्तक होतो, तो तुमचा आदरच करत नाही, तर मनापासून प्रेमही करतो. आयुष्यात तुम्हाला जे काही करायचे आहे ते स्वतः करा. लोकांवर अवलंबून राहू नका, कारण लोक तुम्हाला फक्त तेव्हाच खांद्यावर उचलतात जेव्हा ते तुम्हाला मातीत गाडायचे असतात. जिथे त्यांचे कौतुक होते तिथे तुमच्या भावना व्यक्त करा, नाहीतर पडणारे अश्रू देखील लोकांना पाण्यासारखे वाटतात. माणूस भाकरी इतकाच विचित्र आहे. तो ते मिळवण्यासाठी आणि ते पचवण्यासाठी धावतो. लोक म्हणतात की कोणी कोणाचे नाही, पण ते स्वतःला विचारायला विसरतात, आपण कोणाचे आहोत?
जर तुम्हाला आयुष्य सोपे करायचे असेल, तर बोलण्यापेक्षा जास्त ऐकण्याची सवय लावा. शांतता हे कधी कधी सर्वात मोठं उत्तर असते. चुकीच्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवणे म्हणजे स्वतःला दुखावण्यासारखे आहे. एखाद्याच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नका, नाहीतर एके दिवशी ती शांत व्यक्तीही निघून जाईल. या जगात कोणताही माणूस पूर्णपणे वाईट किंवा पूर्णपणे चांगला नसतो. ज्यांनी आतून खूप दुःख सहन केले आहे, अशा लोकांकडून अनेकदा हास्य वाटले जाते. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल, तर इतरांशी स्वतःची तुलना करणे थांबवा आणि स्वतःशी स्पर्धा करा. तुम्ही जितके शांत असाल, तितके तुम्ही बलवान व्हाल. लोक तुम्हाला फक्त तेव्हाच आठवतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. बाकीच्या वेळी त्यांना तुमची पर्वाही नसते. स्वतःला इतके मजबूत बनवा की वेदना देखील तुम्हाला तोडू शकत नाहीत. यश फक्त त्यांनाच मिळते जे हार मानण्याऐवजी पुन्हा प्रयत्न करतात. जर तुम्हाला जीवन समजून घ्यायचं असेल, तर वेळ आणि परिस्थिती दोन्ही पहा. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे महत्वाचे नाही. खरोखर महत्वाचे म्हणजे तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता. ज्याने स्वतःवर विजय मिळवला आहे, त्याने जग जिंकले आहे. इतरांकडून कमी अपेक्षा ठेवा आणि स्वतःकडून जास्त अपेक्षा ठेवा. सत्याच्या मार्गावर नेहमी चालत राहा, तो मार्ग कितीही कठीण असला तरी. जर तुमच्यात धैर्य आणि संयम असेल, तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचाल. आयुष्य लहान आहे, ते द्वेषात वाया घालवू नका. प्रेम आणि चांगल्या कर्मांनी जगायला शिका. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे माहितीपूर्ण